ज्याने लगेच पाय थिरकायला लागतात, अशी दोन वेगवेगळी गाणी बनवलेली आहेत. तर काय म्हणजे काय तुम्हाला ब्रीफ मिळालं आणि ही गाणी कशी घडली तुमच्याकडनं, याबद्दल आम्हाला जरा ऐकायला मिळेल.
नमस्कार. सगळ्यात आधी थोडीशी पार्श्वभूमी सांगतो हा चित्रपट आम्ही करण्याची. एकदा सरांचा फोन आला होता आणि असं असं सिनेमा करतोय तर संगीत कराल का? म्हटलं सर काय विचारताय काय, आम्ही करणारच आहोत. आणि त्यांनी जी स्टोरी सांगितली त्यावेळेला त्यांनी पहिल्यांदा पेअर सांगितल्या, असं असं आहे आणि अशी दोन जोडप्यांची गोष्ट आहे. म्हटलं कमाल आहे, हे तर अजूनच वेगळं समीकरण दिसतंय. आणि मला असं वाटतं की विनोद कसा घडतो, कसा निर्माण होतो हे सांगणारं विद्यापीठ जर महाराष्ट्रात असेल तर हे दोघं आहेत. तर म्हणजे इतके वर्ष आम्ही बघतोय आणि म्हणजे अगदी आधीपासनं, हास्य जत्राच्या आधीपासनं या दोघांची जोडी विनोद वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या स्वरूपातनं आपल्या समोर आणते आणि त्यांचा चित्रपट करायला मिळतोय म्हटल्यानंतर कोण नाही म्हणू शकतच नाही महाराष्ट्रात तरी. सो पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की ही रोमॅन्टिक हलकी फुलकी गोष्ट आहे. तिथनं चंचलची सुरुवात झाली आणि म्हटलं एक जरा वेगळं असं तरल गाणं करूयात. आणि आम्ही असं ठरवत होतो आणि सहज स्टोरी ऐकल्यानंतर एक 4च दिवसात, मुळात कथाच तुम्हाला प्रेरित करते एखादं गाणं चांगलं किंवा जसं घडतं तसं घडण्यासाठी ती कथाच जास्त कारण असते. तसं ह्या सिनेमातल्या गाण्यांबाबतीत सुद्धा आहे. आणि चंचल हे गाणं झालं आणि आनंदी, रोहित आणि ऑफकोर्स मंदार या सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन त्यातलं खूप व्हॅल्युएबल आहे आणि खूप छान मजा आली हे गाणं करताना. एक वेगळ्या फ्लेवरचं गाणं, रोमॅन्टिक गाणं आमच्याकडनं झालं.
मला मंदार, सॉरी, प्लीज प्लीज.
नाही, मी फक्त सांगत होतो की चल जाऊ डेटवर हे जे गाणं, जे दुसरं गाणं आम्ही कंपोज केलंय, तर त्या गाण्यामध्ये एक अशी हुकलाईन सापडत होतो आम्ही की एक अशी काहीतरी हुकलाईन पाहिजे की जी पटकन आजच्या काळातली असेल आणि गाणं थोडं रेट्रोइश प्लस कंटेम्पररी असं हवं होतं सरांना. आणि हा जॉनर साध्य करणं फार अवघड होतं की ते थोडंसं रेट्रोइश पण वाटलं पाहिजे, पण ते आजच्या काळात सगळ्यांना रिलेट व्हायला पाहिजे. आणि मला वाटतं की प्रशांतनी जी लाईन लिहिली ना की चल जाऊ डेटवर, इथेच हे गाणं आम्हाला सापडलं होतं. आणि करेक्ट. आणि अवधूत आणि वैशालीनी खऱ्या अर्थाने त्या गाण्यामध्ये जान आणली आणि अवधूतनी त्यामध्ये एक यॉडलिंग केलंय सेकंड नंतरामध्ये, ते इतकं सुंदर आहे. त्याऐवजी त्यांनी 3-4 टेक घेतले, पण जेव्हा मनासारखं आलं तेव्हा ते इतकं छान वाटतंय. तर मला वाटतं खूप वेगळ्या प्रकारची गाणी करायला मिळाली. आणि दोन्ही सचिन सरांबरोबर काम करताना जी एक ईज होती आमच्या असोसिएशनची, ती खरंच खूप एक छान होती. एक ईज असेल ना कुठल्याही कलाकाराला तर ते कलाकृती अजून वर जाते आणि तोच विश्वास त्यांनी आमच्यावर टाकला, त्यासाठी खूप धन्यवाद सर.
मला वाटतं तिकडनं सिनेमाची पण टॅगलाईन सापडली की फॅमिलीसोबत चला डेटवर. सो हे पण रेट्रो आणि कंटेम्पररीचं खूप सुंदर मिक्सचर आहे की डेटवर जायचंय पण फॅमिलीसोबत जायचंय.
नक्कीच.
तर मला या निमित्ताने मंदार तुला विचारायला आवडेल की खरं तर तू इतकी वेगवेगळी गाणी लिहितोयस आणि जवळजवळ येणाऱ्या प्रत्येक सिनेमात तुझं गाणं आहेच, तर या चंचल गाण्याचे जे शब्द आहेत ते फार इंटरेस्टिंग आहेत आणि ते असे पटकन तोंडात बसतात आणि ते सोपे आहेत पण त्याचा अर्थ तितकाच गहन आहे. तर चंचल हे नाव कसं सापडलं? म्हणजे कुठल्याही रोमॅन्टिक गाण्याचं नाव चंचल आजपर्यंत कधीच झालेलं नाहीये, तर हे नाव कसं सापडलं आणि ह्याची काय स्टोरी आहे?
सगळ्यात आधी तर जेव्हा विश्वजितने चाल ऐकवली तर चाल ही स्वतःच काही शब्द घेऊन येते आणि विश्वजितच्या बाबतीत तर असं होतं, अविनाश आणि विश्वजितच्या बाबतीत, की त्यांचे स्वतःचे पण काही काही शब्द असतात. तर बरेचदा असं होतं की तो मला म्हणतो की मुखडा मला ओके वाटतोय, तू अंतरा लिही. मग मी त्याला म्हणतो की मला मुखडा पण ओके नाही वाटत, आपण मुखडा पण बदलूया का? तर तो म्हणतो हो चालेल. पण चंचल बाबतीत मी सांगतो, आम्ही ना एक दोन ड्राफ्ट केले होते, त्याच्यात ना चंचल या एका जागी काहीतरी वेगळे शब्द होते, जे दोन शब्द मिळून एखादा शब्द, म्हणजे काय फॉर एक्झाम्पल मन हे असं टाईप असू शकलं असतं, पण हे मन, पण त्याने ना गाण्याचं नाव झालं नसतं.
हे मन, हे मन.
आणि समहाऊ ते आम्हाला दोघांनाही कुठेतरी खटकत होतं की ते येत नाही, येत नाहीये. आणि तो मला नेहमी म्हणायचा की मी सरांना पाठवलंय, त्यांना ते आवडलंय, पण तुला आवडलंय का? मला पण आवडलंय, पण तुला आवडलंय का? मग मला ते कळायचं की तुला आवडलंय का म्हणजे त्याला ते मला नाही असं उत्तर हवंय त्याच्याकडनं. मग मी नाही, मग मी अजून एक ड्राफ्ट देतो आणि तो ड्राफ्ट पुन्हा सरांना आवडायचाच. प्रॉब्लेम हा होता की सगळं सरांना आवडायचं. मला असं आलं की अरे हे किती अंतरे होतील किंवा काय होईल. आणि मला आठवतं की चंचल हा जो शब्द आहे ना, तो अंदमानच्या एअरपोर्टवर मी तिथे गेलो आणि त्यानंतर ते विमान यायला वेळ होता, मी असा चंचल होतो, चैल काय बेचैन होतो, असा चल बिचल चालली होती माझी. तर करायला काहीच नव्हतं, कारण तो अजून पूर्ण व्हायचा आहे नीट एअरपोर्ट चांगला. तेव्हा मला ज्याची प्रतीक्षा होती ते काही उघडलंच नव्हतं तिकडे. तर मी काय करू काय करू अशा ह्याच्यात होतो. तर तेवढ्यात मग मला असं झालं की यार चंचल हा खूप छान शब्द आहे, युनिक आहे, ह्याचं गाणं, या शब्दाचं गाणं अजून आलेलं नाही आहे. आणि मला असं वाटलं की गाण्याचं नाव हे जर त्या गाण्यात असेल ना तर ते गाणं त्या नावाने ओळखलं जातं. सो चंचल. आणि पुन्हा एकदा विश्वजित जोशी हा प्रचंड जबाबदार आहे. जर गाणं तुम्हाला छान शब्द म्हणून ऐकू येत असतील तर याच्यात त्याचाही खूप सिंहाचा वाटा आहे.
आनंदी, तू आता रोहितची पण उत्तरं तूच दे. <laughs> तुम्ही दोघांनी हे गाणं गायलंय, तर आता ॲक्टर्स म्हणजे रोलसाठी वर्किंग करतात किंवा केमिस्ट्री बिल्ड करण्यासाठी काही प्रोसेस वगैरे करतात, तर तुम्ही चंचल गाताना केमिस्ट्रीसाठी काय अशी वेगळी प्रोसेस केली?
नमस्कार.
सगळ्यात आधी म्हणजे ही ट्यून जेव्हा मी ऐकली तेव्हा वेगळे शब्द होते मला वाटतं. ती इतकी गोड आणि म्हणजे त्या ट्यूनमध्येच तो फील आहे तरल आणि असं आपण पहिल्यांदा प्रेमात पडल्यावर सगळं किती छान सुंदर गुलाबी वाटायला लागतं. त्यामुळे ते खूप सहज म्हणजे एक्सप्रेशन असं सहजच येत होते असं मला वाटतं. आणि जेव्हा मी हे रोहित बरोबर स्क्रॅच गायल्यानंतर पहिल्यांदा ऐकलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की ह्याचा म्हणजे ते रेंगाळणारं गाणं आहे की मी ते गाऊन गेल्यानंतर सुद्धा ती ट्यून सतत माझ्याबरोबर राहिली होती. आणि दोघंही आले होते रेकॉर्डिंगला आणि मला वाटतं ही सगळी ड्रीम टीम आहे, ते हे सगळे आणि हे सगळे सुद्धा. या ड्रीम टीमचं म्हणजे जसं गुलकंद मुरलेला असतो तसं त्यांचा इतक्या वर्षांचा अनुभव त्यांच्या एक एक इनपुटमधनं आम्हाला ते जेव्हा सांगत होते तेव्हा कळत होतं. त्यामुळे मी आणि रोहित मला वाटतं सर्वात नवीन नुकती जुळलेली जोडी आहे गाण्यांच्या बाबतीत मला वाटतं. पण आम्हाला सुद्धा यांच्यासारखं असं मुरलेलं व्हायला खूप आवडेल.
वा, आणि हे गाणं ऐकल्यानंतर आम्हाला पण तुझ्या नावासारखं आनंदी वाटतं. <laughs> पण मुळात म्हणजे हे गाणं गाताना तुला माहिती होतं की कोणाचा प्लेबॅक आहे, सईचा आहे, ईशाचा आहे, तर तू कसं का जुईचा आहे, तर तू कसं तिघांचे आवाज मिळून कसं गायलीस तू?
नाही, हे सगळं पुन्हा एकदा क्रेडिट ह्या दोघांना आणि त्या दोघांना मी देईन, कारण त्यांना एक्झॅक्टली माहिती होतं त्यांना काय हवं आहे.
किती छान,
त्यामुळे मी अजिबात फिल्मचा ट्रेलर काही बघितलं नव्हतं, पण आता मी जेव्हा बघतेय गाण्याचा व्हिडिओ तेव्हा सगळं परफेक्ट वाटतंय.
खूपच सुंदर आहे गाणं. एकदा चंचलसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. प्रशांतजी, तुमच्याकडे येते. चल जाऊ डेटवर हे गाणं जे ऐकून नाचायला लावतंय, हे गाणं कसं सुचलं आणि काय तुम्हाला की कशा पद्धतीचं गाणं लिहायचं असं तुमच्यापर्यंत काय पोहोचलं होतं?
याची खरंच एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे. सर्वात आधी तर इथे उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मी इथे उभा आहे हीच माझ्यासाठी भारी फिलिंग आहे. चंद्रपुरातनं पुण्यात शिफ्ट होण्याचं कारण हे माझ्या बाजूला आहे मंदार चोळकर. हा, म्हणजे यांना बरंच फॉलो करायचो मी. आणि या गाण्याबद्दल सांगायचं झाल्यास अविनाश विश्वजित सरांनी मला फक्त एवढं सांगितलं होतं की बघ, तुझ्यासाठी चांगली संधी आहे. कोण दिसणार आहे माहिती आहे का तुला स्क्रीनवर? Sai Tamhankar madam, Sameer Chougule sir, Prasad Oak, हे सगळे दिसणार आहेत. आणि असं रोमांस आणि सगळं असं रोमॅन्टिक आणि थोडा ह्युमर हवा आहे. तर मी आहे ना सरांना मुखडे पाठवले होते 2-3, ते काय आवडलेच नाही सरांना. तुझा डोक टीपी काय ते काय असं सगळं पाठवलं होतं. मी म्हटलं सरांना आवडत नाही. आणि त्या दिवशी आहे ना माझी बायको माझ्यावर रुसली होती. तर मी तिला सहज बोललो, काय अशी टकमक बघते का? मी बोलून गेलो टकमक बघ बघ. हा, मग मी म्हटलं चला ही ओळ सापडली आपल्याला, टकमक पाहुनी. <laughs> आणि मग अशी प्रोसिजर सुरू झाली.
मग तुम्ही तिला डेटवर घेऊन गेला.
आणि हे गाणं सापडलं.
येऊन गेलं. आणि मग अर्थातच माझ्या म्हणजे दादा जसं बोलला की हे शब्द लिहिले की अविनाश विश्वजीत सरांचं एवढं काही त्याच्यात त्याचे इतके इनपुट्स असतात ना की मग ते गाणं अजून अजून आपल्याला सहज वाटायला लागतं, लिहायला मजा येते. आणि ट्यून इतकी भारी होती, इतकं धमाल ते सगळं होतं की मग मला मग ते लिहिण्यात मजा आली आणि अशा प्रकारे ते गाणं तयार झालं.
वा वा वा. आणि काय धमाल जोडीने हे गाणं गायलंय. तुमच्या दोघांच्या आवाजामध्ये इथल्या अनेक जणांचं रादर जेनझीचं बालपण लपलंय. सगळे आम्ही नॉस्टॅल्जिक होतो जेव्हा पण आम्ही तुमचा आवाज ऐकतो. तुमचा आवाज ऐकत आम्ही मोठे झालोय. <laughs> जो अजूनही तसाच आहे, तितकाच तरुण आवाज आहे.
मी पण लहान होतो. तू ज्यावेळेला दुसरीत होतीस ना, तेव्हा मी तिसरीत होतो. गप्प बस.
ऑफकोर्स, आताही आपण एकाच वयाचे आहोत. तर मला हे <laughs> विचारायचं आहे की पुन्हा एकदा एकत्र काम करून कसं वाटतंय वैशालीताई, अवधूत दादा? अरे पहले आप, पहले आप करून.
मी मागे उभा आहे म्हणल्यावर संपवशील तरी बोल.
<laughs>
आता बघू. नमस्कार सगळ्यांना. अविनाश विश्वजीत या हरहुन्नरी संगीतकार जोडीबरोबर काम करायची इच्छा होतीच आणि गुलकंदनी ती पूर्ण केली. मला याचा फोन आला की एक फूट टॅपिंग सॉन्ग करायचं आहे. म्हटलं बरं ठीक आहे. गेले तिकडे, सर बसलेले तिथे. मला एक लक्षात आलं की खूप सिंकमध्ये आहात तुम्ही सगळे आणि I was very happy. शांत होते की काय पाहिजे ते माहिती असलं की जो कॉन्फिडन्स आणि शांतता असते तसं होतं. रेट्रो कन्व्हिन्स करणं या काळात सोपं नाही आहे, त्यामुळे मी बऱ्यापैकी तुझं डोकं खाल्लेलं आहे. हसतोय की स्टोरी सांगितली. I was super excited. By the way, या गाण्यामुळे माझ्या विशलिस्टमधली एक गोष्ट साध्य झाली, सई ताम्हणकरसाठी प्लेबॅक करणे. येस, तूच राहिलेलीस फक्त. अँड I was like, कारण युजली तुझे डान्स नंबर्स नसतात आणि म्हटलं ही कधी नाचणार माझ्या गाण्यावर. So thanks to both of you आणि thanks to you. आणि ते फार भारी वाटतंय मला. आणि प्रोमो बघितल्यावर आत्ता वाटतंय की अरे बापरे, जो विचार केलेला तो प्रोमोमध्ये भारी दिसतोय. परत तेच म्हणेन की रेट्रो गायला मिळालं आणि शब्दही तसेच. मी तुम्हाला मिस केलं ड्युरिंग the recording. मी नेहमी विचारते की कवी गीतकार आहेत का, ते हवे असतात मला आजूबाजूला. पण खूप छान घडून आलं हे सगळं. आणि प्रोमो बघून मी पण कन्व्हिन्स झाले की येस, थिएटरमध्ये जाऊनच हा गुलकंद चाखायला हवा. So let's wish all of us a great success. Thank you.
Avadhoot दादा.
थोडक्यातच बोलल्या.
सर्वांना नमस्कार. आणि उगाच माझं गोस्वामी सरांनी मगाशी कौतुक केलं. खरं सांगायचं तर ह्या गाण्याची संधी मिळाल्या मिळाल्या मी खूप खुश होतो. ही संधी मिळाली नसती तर मी कदाचित सगळ्यांवर रागावलो असतो, कारण इतकं घरातला हा चित्रपट आहे. म्हणजे गोस्वामींपासून सुरुवात करायची, त्यांनी आम्ही खुपते तिथे गुप्तेची किती शेड्यूल्स एकत्र केली आणि ते दिग्दर्शक होते, मी अँकर होतो. तेव्हापासून आमची मैत्री आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यामुळे त्यांनी जर का बोलवलं नसतं तर मी नाराज झालो असतो. त्याचप्रमाणे सचिन मोटे सुद्धा एकत्रच. आणि मग छाबरिया, संजयजी, ते पार बॉईजपासनं त्याच्याही आधीपासनं आमची मैत्री, एकत्र काम करतोय आणि आता तर ते रंगकर्मीचे सभासद पण झालेले आहेत. त्यामुळे त्यांनी देखील जर का अशा मस्त चांगल्या चित्रपटाला मला बोलवलं नसतं गायला तर मला राग आला असता, मला वाईट वाटलं असतं. आणि बाकीची कारणं इकडची काय सांगायची, सई म्हणजे पार कांदे पोहेपासनं पहिला चित्रपट का पहिल्यामधल्या काही चित्र नाही, पहिला ना, सो पहिला चित्रपट सईचा आणि ती तिच्या चेहऱ्यावर ते गाणं गेलं म्हणून आजही गाजतंय, आयुष्य हे चुलीवरल्या कढईतले कांदे पोहे. समीरचं काय सांगायचं, समीर आमचा कॉलनीतला शेजारी आणि प्रसाद म्हणजे काय झेंडापासून बरोबर आहोत. सो ह्या सगळ्या गँग बरोबर, ईशाचा अर्थात मी फॅन आहे, या सगळ्या गँग बरोबर जर का मला काम करायची संधी मिळाली नसती तर मात्र मला फार नाराजी, मी नाराज झालो असतो. आणि त्यामुळे मला ही संधी दिल्याबद्दल thank you Avinash Vishwajit. नवीन कवीची ओळख झालेली आहे ह्या निमित्ताने, आत्ता इथे ओळख पहिली झाली आमची, नाहीतर पण छान, खूप छान, thank you very much. आणि आता मी एवढंच सांगेन की आपण महाराष्ट्र एका पुन्हा एकदा ब्लॉकबस्टर चित्रपटाच्या उंबरठ्यावर उभा आहे याची खात्री आहे. कारण ही जी सगळी टीम आहे हास्य जत्रा, मी इथे इमोशनल नाही होत, परंतु प्रत्येकाची जी काही मराठी माणसाची दुःख असतात दिवसभराची, ती रात्री झोपताना कधी यूट्यूबवरती कधी त्या ॲपवरती, पण प्रत्येक मी ज्यांना ज्यांना भेटतो ते रात्री झोपताना हास्य जत्रेचा एक एपिसोड बघत बघतच झोपतात आणि सगळी डोक्यातली दुःख विसरत झोपतात. आणि हे फार मोठे उपकार आहेत ह्या सगळ्यांचे महाराष्ट्रातल्या माझ्यासारख्या माणसांवरती. आणि ज्या वेळेला ह्यांचा चित्रपट थिएटरमध्ये दिसणार आहे, ह्या आपल्या लोकांचा, ह्या माझ्या लोकांचा, माझ्या दररोजच्या आयुष्यातल्या लोकांचा, बायकोचा चेहरा जितक्या वेळ बघतो त्यापेक्षा जर का स्क्रीन टाइम काढला तर बायकोपेक्षा जास्त सईचा चेहरा बघतो. तर अशा ह्या आपल्या लोकांचा चित्रपट येणार आहे तर साहजिकच अरे आपल्याच लोकांना बघायला थिएटरमध्ये, तर ते असं आहे की आपल्या मुलाला पण आपण दररोज बघत असतो घरी, परंतु ज्यावेळेला वेशभूषा स्पर्धा असते आणि मुलगा ज्या वेळेला महाराजांच्या भूमिकेत दिसणार असतो त्यावेळेला आपण थिएटरमध्ये जाऊन त्याला बघायला पार रजा टाकतो. ती रजा महाराष्ट्र टाकणार आहे आणि 1 मेला जाऊन गुलकंद चित्रपटगृहामध्ये बघणार आहे, ह्याची मला खात्री वाटते.
वा वा, thank you, thank you so much दादा, किती सुंदर बोललास.
Thank you, thank you so much.
तुम्ही आता आहातच इथे, तर दोन ओळी वैशालीताई आणि अवधूत दादा आम्हाला तुमच्याकडनं चल जाऊ डेटवरच्या ऐकायच्या आहेत.